बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात अहिल्या गोशाळेनं अभिनव उपक्रम राबवत गिरगाईंच्या शेणापासून इको फ्रेंडली गणपतीच्या मूर्तींची निर्मिती केली आहे. कापसे फाउंडेशन अंतर्गत येणाऱ्या अहिल्या गोशाळा वडगाव या ठिकाणी सुमारे 300 गिरगाईंचे संगोपन केले जाते. या गिरगाईंपासून दूध व दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती गोशाळेमध्ये केली जाते. यंदाच्या गणेशोत्सवासाठी पहिल्यांदाच गोशाळेच्या संचालिका वंदना बाळासाहेब कापसे यांच्या संकल्पनेनुसार टाकाऊ शेणापासून इको फ्रेंडली गणेश मूर्तींची निर्मिती केली गेली आहे. विशेष म्हणजे या गणेश मूर्तींची निर्मिती कापसे फाउंडेशनच्या मूकबधीर मुलांनी आपल्या हाताने केली आहे. यामुळं या मूर्तीला एक वेगळे देवपण आले आहे. गिरगाईंच्या शेणापासून निर्मित झालेल्या मूर्ती पाण्यात त्वरित विरघळून जातात, त्यामुळे निसर्गाची हानी होत नाही. तसेच घरात देखील आपण घरगुती पद्धतीने विसर्जन केल्यानंतर याचे निर्माल्य खत म्हणून उपयोगी पडत असल्याची माहिती संचालकांनी दिली आहे. या मूर्त्यांना बाजारात आता मागणी वाढत असून कापसे पैठणी तथा स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर या इको फ्रेंडली गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. निसर्गाची हानी टाळण्यासाठी येवला तालुक्यातील गणेश भक्तांना विनंती करण्यात येते की या गणेश मूर्तींचा आपण एकदा वापर करावा. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट सुदर्शन खिल्लारे, येवला.
सदर गणपती हे गिरगाईच्या शेणापासून बनवलेले आहे. हे गणपती पाण्यामध्ये विसर्जन केल्यानंतर ते विरघळले जातात, त्यामुळे कुठलंही नैसर्गिक प्रदूषण होत नाही. सर्वांनी यंदा हा गणपती स्थापन करावा आणि इको फ्रेंडली गणपती असल्यामुळे आमची अहिल्या गौशाळेची इच्छा आहे.
आपली वडगाव येथे अहिल्या गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये आपल्याकडे जवळपास 300 गिरगाई आहेत. त्या 300 गिरगाईपासून आपण गोमूत्र वगैरे बनवतो. नंतर जी काऊ डंक आहे, जे शेण आहे, त्यापासून आपण एक अनुभव उपक्रम बनवलेला आहे, एक नवीन उपक्रम बनवलेला आहे. पहिल्यांदाच आपण गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. ही पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेली आहे. गिरगाईचं शेण, गोमगवार आणि गोमूत्र याच्यापासून आपण ते बनवलेलं आहे. हे बनवण्यासाठी मूकबधीर मुलांनी खूप मदत केलेली आहे. आपल्याकडे जे दिव्यांग मुलं आहेत त्यांनीच हे बनवलेले आहेत आणि आपण हे प्रदर्शनासाठी कापसे पैठणी येवला येथे तसेच कापसे फाउंडेशन वडगाव येथे ठेवलेले आहे.
अहिल्या गौशाळा कापसे फाउंडेशन आम्ही ह्या वर्षी थोडा वेगळा प्रयत्न केला. आम्ही शेणापासून तयार मूर्त्या केल्या, शेणापासून, गिरगाईच्या शेणापासून तयार मूर्त्या केलेल्या आहे. कारण काही मूर्त्या अशा आहे POPच्या, त्या नदी नाल्यामध्ये टाकून देतात, त्या विरघळत पण नाही. आणि ह्या मूर्त्या अशा आहे, आपण ह्या मूर्त्या अशा आहे, पाण्यामध्ये टाकल्यावर हे सोपेपणे विरघळून पण जाता आणि याच्याने काही म्हणजे असं निसर्गाला काही हे म्हणजे नुकसान पोचत नाही. याच्यामध्ये काही केमिकल पण नाही, फक्त शेण आणि गवरगम यूज केलेलं आहे याच्यासाठी. आणि ह्या वर्षी तुम्ही नक्कीच या मूर्त्या घेऊन बघा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क: कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.